दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
करुणात्रिपदीच्या पहिल्या पदातील ओळ गच्छत स्खलनम क्वापी असे मानुनी नचहो कोपी याचा अर्थ काय अपेक्षित आहे?
याचा अर्थ असाच आहे की मनुष्य प्राणी हा स्खलनशील आहे. स्खलनशील आहे याचा अर्थ शास्त्रांच्या प्रमाणे तो वागत नाही, त्यामुळे त्याच्याकडून कळत नकळत अनंत अपराध प्रमाद होत असतात. प्रमाद होणं, शास्त्रांची भूमिका सोडून आपल्या मनाने वागणं, विषयांच्या नादी लागून वागणं, याला स्खलन म्हणतात. स्खलन म्हणजे घसरणं. तुम्ही तुमच्या मूळ भूमिकेतून खाली घसरता, विषयांकडे वाहवत जाता. आणि हे वाहवत जाणं स्वामी महाराज म्हणतात की मनुष्य प्राणी आहे, त्यामुळे तो जन्माला येताना कर्म घेऊन आलेलाच आहे काहीतरी. बरं, ती कर्माची शिदोरी मिश्रित आहे. अनेक जणांपाशी त्यात रजतम गुणांच्या कर्मांचा भाग खूप मोठा असतो, त्यामुळे त्याचं स्खलन कधी होईल सांगता येत नाही, त्याचे विचार कधी घसरतील सांगता येत नाही. अनेकांचा असा अनुभव आहे ना, पहा, साधनेला बसला आहात तुम्ही आणि कुठले कुठले काही काही विचार येतात मनामध्ये. काय येतात? कारण ते चित्त त्या संस्कारांवर जागं होतं आणि त्या चित्ताची जी विचारधारा आहे ती थांबून ते खाली घसरायला लागतं. आता त्या साधनेमध्ये शक्ती ही क्रिया करवत असल्यामुळे तुम्हाला त्याची चिंता करण्याचं कारण नाही, पण एरवी मात्र सावध राहिलं पाहिजे. म्हणून त्याला एक सुंदर नियम शास्त्रांनी सांगितलेला आहे. आपल्या मनामध्ये जे विचार येतात त्यातल्या सत्वगुणाच्या विचारांचा फक्त विचार करावा. रजतम गुणांचे जर विचार आले तर त्यांना दाबून टाकावं, त्यांना त्याच्याप्रमाणे कधीच आचरण करू नये. म्हणजे समजा एखादा मनुष्य आपल्याला काही काही बोलतोय आणि आपल्याला राग आला की असा गळा दाबला पाहिजे, नालायक माणूस, तर हे उठून करू नका, हा रजाचा भाग आहे. आणि करायचं झालं तर फळ भोगायची तयारी ठेवा त्याची, कारण तुमच्याच जवळ नाही त्याच्याजवळ रजोगुण आहे ना, तोही उलट तुम्हाला तेच करू शकतो. पण जर सत्वगुणाचा विचार उदित झाला अंतःकरणामध्ये की नाही, वेळ आहे आज मला, मी जरा जपाला बसतो, किंवा मी एवढं स्तोत्र आज जास्त वेळा म्हणेन, किंवा या पोथीचा एक अध्याय वाचेन, ताबडतोब करा. की त्या सत्वगुणावर आलाय ना तुमचं चित्त, त्याला स्खलन पाहू देऊ नका, घसरू नका. तो विचार आलाय करून मोकळे व्हा.
अशा युक्तीने राहावं लागतं, नाही तर ते स्खलन होत राहतं. म्हणून महाराज म्हणतात की गच्छत स्खलनम क्वापी. असं वेळोवेळी स्खलन पावणं हा चित्ताचा स्वभाव आहे. असे मानुनी नच हो कोपी. देवा, आपण तर हे जाणताच, तर अशा स्खलनशील मनुष्य आहे मी, अत्यंत पामर आहे, तुच्छ आहे, विषयांमध्ये गुरफटलेला जीव आहे, तर याची मला क्षमा करा या अपराधांची. असे मानुनी नच हो कोपी, माझा राग करू नका, मला दूर लोटू नका, मला आपल्या चरणांपासून वेगळं करू नका, ह्या प्रमादातून मी सावर सावरेन असं मला धैर्य द्या, अशी मला बुद्धी द्या, सद्बुद्धी द्या, अशी प्रार्थना त्यात केली आहे त्यांनी करुणात्रिपदीमध्ये. ही करुणात्रिपदी महाराजांनी लिहिलेली नाही, यातला शब्दन शब्द साधकांनी चिंतन करून आचरणात आणण्यासारखा आहे की भगवंतांना काय मागावं हेच मागावं. जसं महाराज दत्ता मजला प्रसन्न होसी, त्यात विवेक आणि सत्संगती हे नेत्रद्वय आहे, वासुदेवा निर्मल देहे. भगवंतांजवळ मागायचं काय असतं तर विवेक, सत्संगती, हे दोन निर्मळ नेत्र आहेत म्हणाले साधकाचे. हे ज्याच्या अंतःकरणात जागृत आहेत किंवा ज्याला लाभतात तो कधीच स्खलन पावत नाही. म्हणून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे चिंतन करून साधकांनी आपल्या स्वतःच्या चित्ताची भूमिका सतत सांभाळली पाहिजे. कारण हा साधनेपुरती साधना संपली, परमार्थ संपला असं होत नाही. महाराज तुकाराम महाराज सांगतात, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. हे रात्रंदिवस चालणारं युद्ध आहे आणि आपल्याच चित्ताचं आपल्या चित्ताविरुद्ध चाललेलं युद्ध आहे. त्याच्या सत्प्रवृत्ती चित्ताच्या त्याला तुम्ही प्रोत्साहन द्या आणि बाकीच्या रजतमाच्या वृत्ती असतील त्यांना मागे टाका. जेव्हा आपण अशा सत्प्रवृत्तींना हळूहळू हळू वर्धन करतो, त्याचं त्याला पुष्टी देत राहतो, तेव्हा त्या सत्प्रवृत्ती इतक्या स्थिर होतात की तो शास्त्रांप्रमाणे आचरण ठेवतो. आणि शास्त्रांप्रमाणे आचरण एखाद्याचं होत आहे याचा माऊलींनी एक फार सुंदर निकष सांगितलाय की कोणाचं शास्त्रानुसार आचरण होतं असं म्हणावं, तर जो स्वप्नातही सद्गुरूंची अवज्ञा करत नाही, शास्त्र डावलत नाही तो. आता पहा, हे किती कठीण सर्टिफिकेट आहे हे, पण हे जे मिळवतात ना प्रयत्नांनी ते धन्य होतात. मी ताईंचीच एक या संदर्भात घडलेली कथा सांगतो.
एकदा माऊलीमध्ये श्रावणाचंच अनुष्ठान चालू होतं मामांचं, आणि दुपारची वेळ होती, सगळ्यांची जेवणं वगैरे आटोपली होती, कोणी कोणी थोडी विश्रांती घेत होते. मामा नेहमीप्रमाणे त्यांच्या जागेवर बसले होते आणि भोवती त्यांच्या लोक होते. आपले जरी साधक असले तर साधकांमध्ये देखील नाना प्रकारांचे विचारांचे, चित्रविचित्र विचारांचे लोक असतातच. त्यावेळेला काही भगिनी अशा होत्या की त्यांना ताईंबद्दल असूया वाटायची. असूया का? तर मामांचं त्यांच्यावर जास्त लोभ आहे, प्रेम आहे म्हणून, आणि तसा लोभ आपल्यावर नाही, तसा लोभ मामांचा, असं त्यांना कुठेतरी असूया वाटायची. आणि तुम्हाला नवल वाटेल, अशा असूयेपोटी, ईर्षेपोटी मामांजवळ खोट्या तक्रारी, चुकीच्या तक्रारी देखील हे लोक करत. तर त्यावेळेला अशाच त्या दोघी जणी होत्या भगिनी, मी मुद्दाम नावं सांगत नाहीत. मामांच्या पुढे झाल्या आणि मामांना सांगायला लागल्या, अहो तुम्हाला मामा माहिती नाही, ती शका आहे ना, ती खूप वेळा आवाज तुम्हाला काही न विचारता गोष्टी करते, तुमची कळत न कळत अवज्ञा करते. आणि असा एक तोपर्यंत मामांचं सगळं हसत खेळत बोलणं चाललेलं होतं. हे ऐकल्याबरोबर ते गंभीर झाले आणि ते म्हणाले, तुला आमची पोर काय आहे ते माहिती नाही. एक वेळ सूर्य पश्चिमेकडून उगवेल, पण आमची पोर आमची अवज्ञा स्वप्नातही करणार नाही. आणि आता बोललीस ते बोललीस, परत जर हे बोललीस ना तर तुझं माझ्याकडे येणं बंद करून टाकेन, इथे पाऊल ठेवायचं नाही माऊलीमध्ये. त्या भगिनी जरा गप्प बस, त्यांना काहीतरी वाटायला लागलं की चुकलं आपलं हे बोलण्यात. ते म्हणाले, मी असं नुसतं सांगत नाही तुला, आता तूच प्रत्यय घे म्हणाले. त्या ताई यायच्या होत्या, त्या घरून निघाल्याही नव्हत्या, त्या नुकत्याच सगळं आटोपून घरी गेल्या होत्या आणि त्या चार वाजता वगैरे येणार होत्या. आणि ही गोष्ट साडेतीन वाजताची साधारण आहे. मामांनी एका कागदावर काहीतरी लिहिलं, त्याची घडी केली, एका पाकिटात टाकली. त्या बाईला म्हणाले, तुझ्या पर्समध्ये हे पाकिट ठेव आणि आमची पोर जेव्हा येईल ना तेव्हा त्या आमच्या पोरीला तू भेट, ती काय बोलते ते सांग मला. बाहेरच भेट म्हणाले, आमच्या समोरच नाही. ती माऊलीत आली, स्कूटरवरनं उतरली की तिला पहिल्यांदा भेट. पण तुला परत सांगतो म्हणाले, आम्ही आणि आमच्या पोरीचं मनच वेगळं नाही उरलेलं, आमचं अंतःकरणच एक आहे. त्यामुळे तिने माझी आज्ञा घ्यायचं कारणच नाही आहे, माझ्याच विचारांनी ती चालते, तिच्या अंतःकरणातून तिला चालवणारा मीच आहे. आता एवढं सद्गुरूंनी स्पष्ट बोलून त्या बाईंना कळलं नाही. आणि त्या त्या मुकाट्याने उठले आणि मामांनीच सांगितलं होतं म्हणून त्या दारापाशी उभ्या राहिला.
बरोबर चार वाजता ताई आल्या, त्या स्कूटरवरनं उत्तर, त्यांनी स्कूटर लावली, आत आल्या, पंपावर हातपाय धुतले. त्या समोर दिसल्याबरोबर ताई त्यांच्याकडे बघून हसल्या आणि त्यांना म्हणाल्या, माझ्या वडिलांनी तुम्हाला पाकिट दिलं ना, ते जरा मला द्याल का? त्यांनी ते काढून पाकिट ताईंच्या हातात दिलं. ताई म्हणाल्या, मामांनी यात लिहिलंय राधे कृष्ण गोपाल कृष्ण. आणि ते का त्यांनी पाकिट उघडलं आणि त्या कागदावर कागद उघडून त्यांना त्यांनी पाहिलंही नाही, त्या बाईंनाच दाखवलं. त्याच्यावर मामांनी राधे कृष्ण गोपाल कृष्णच लिहिलं होतं. तेव्हा त्या बाईंची खात्री पटली की हे म्हणतात ते खरं आहे, यांचं आणि त्यांचं मन काही वेगळं नाही, एकच आहे. खूप वेळा माऊलीमध्ये असं व्हायचं की मामांना काहीतरी लोक विचारायचे, त्यांनी उत्तर दिलं की परत मामा ताईंकडे जाऊन विचारायचे, ताई पण तेच उत्तर द्यायचे. हा काही वेळेला असं झाल्यानंतर मामाच हे इकडे रे म्हणायचे, आमची पोर आणि आम्ही काय वेगळे वाटलो का तुला, कशासाठी या परीक्षा घेतोस, खड्ड्यात जाशील म्हणाल्या, असं करशील तर. आम्ही जर ठरवलं ना तर होत्याचा नव्हता होशील तू, असल्या परीक्षा आमच्या घेत जाऊ नकोस. हे जे आहे सद्गुरू आज्ञा, सद्गुरू आज्ञा पाळणं, सद्गुरूंच्या शास्त्रांच्या सांगण्याच्या कधीही स्वप्नातही विरोधात न जाणं, हे त्या सत्वशुद्धीचं लक्षण आहे. असं सत्वशुद्धीचं लक्षण जेव्हा आपल्या ठिकाणी प्रकट होईल ना, तेव्हा कधीही आपल्याकडून स्खलन होणार नाही, चित्त स्थिर राहील. त्यावेळेला समजावं की आपण सुखरूप झालो, स्खलनशील नाही आता आपण. सद्गुरूंकडून चांगल्या शिष्याला आयुष्यात मिळणारं सर्वोत्कृष्ट सर्टिफिकेट काय असेल तर हे की यांनी कधी माझी अवज्ञा केली नाही. <clears throat> माऊलींच्या समाधीच्या वेळचा प्रसंग आहे. समाधीत, संजीवनी समाधीमध्ये उतरण्यासाठी माऊलींना एका बाजूनी पांडुरंगांनी धरलंय, एका बाजूनी निवृत्तीनाथ महाराजांनी, एका बाजूनी देव, एका बाजूनी सद्गुरू, आणि त्यांना खाली उतरवतायत. आता त्या पायऱ्या उतरायच्यात विवराच्या, समाधी विवराच्या, आणि अशा वेळेला पांडुरंगही अश्रू ढाळतायत आणि निवृत्तीनाथ महाराजही अश्रू ढाळतायत. तर निवृत्तीनाथ महाराजांनी बघितलं, आपल्याला तर अश्रू अश्रुपात अनावर होतं, पण देव रडतायत. म्हणून त्यांनी देवांना विचारलं की देवा आपण का रडताय, आपण का अश्रुपात करतायत? तर देव म्हणाले, आमचं कारण आम्ही नंतर सांगू, पण तुमच्यासारखा धैर्याचा महामेरू तुम्ही का असे अश्रू ढाळतायत?
त्याच्यावर निवृत्ती नाथ महाराजांनी जे दिलेलं उत्तर आहे सुवर्णाक्षरामध्ये लिहून ठेवावं असं आहे. ते म्हणाले, हा ज्ञाना हा माझा धाकटा भाऊ आहे, सख्खा भाऊ आहे. आईवडिलांच्या नंतर त्यांनी आमच्याच ठिकाणी आईवडिलांना पाहिलं, तरीसुद्धा शिष्यत्वाची मर्यादा कधीही भंगू दिली नाही. अवज्ञा केली नाही येणे, गुरु शिष्यपण सिद्धी नेले. गुरु शिष्यपण यांनी सिद्धीला नेलं, कधीही स्वप्नातही अवज्ञा केली नाही. आता पहा किती गोड उत्तर आहे. एका सद्गुरूंनी आपल्या शिष्याला यापेक्षा दुसरं काही द्यायचं नसतं. त्यांचं ते अवज्ञा केली नाही येणे तेवढं ऐकून माऊलींना देखील, माऊलींसारखे धैर्याचे महामेरू त्यांनाही अश्रू आवरेनात. आणि माऊलींनी तिथे परत नमस्कार केला निवृत्तीनाथ महाराजांना आणि म्हणाले, महाराज सद्गुरुराया, सर्व जन्मांचं सार्थक करणारे हे वचन आहे. आपण माझी सेवा गोड मानून घेतली, माझ्या शिष्यत्वाला, माझ्या शिष्यभावाला तुम्ही दुजोरा दिला, पुरस्कार दिला, माझं शिष्यपण धन्य केलं, माझं सगळं आयुष्य धन्य केलं, आता माझी काही वासना उरली नाही. आणि मग देव म्हणाले निवृत्तीनाथ महाराजांना, म्हणाले निवृत्तीराया आता ऐक, आमच्या डोळ्यात का अश्रू येतात? तर मागे अनेक भक्त झाले, पुढे होतील, पण याच्यासारखा भक्त हाच, हा आमचाच अवतार आहे. तरीसुद्धा आमच्या चरणांच्या पाशी राहिला, चरणाची रज होऊन राहिला. असा खेळिया, असा सवंगडी मला कधी मिळणार? अरे असा युगानुयुग परत मिळणार नाही सवंगडी, म्हणून आमचे अश्रू वाहत आहेत. जेव्हा देव आणि सद्गुरू एखाद्या शिष्याला अशा प्रकारचं सर्टिफिकेट देतात तेव्हा त्याच्या शिष्यत्वाची परिसीमा झालेली असते, त्याचं शिष्यत्व आपोआप संपलेलं असतं. जसं कळी उमलली की तिचं कळी पण संपतं, त्याला फूल म्हणतात, कळी म्हणत नाहीत. तसं शिष्यभाव परिपूर्ण उमलला की त्याला गुरुभाव म्हणतात, शिष्यत्व म्हणत नाही. परिपूर्ण सद्गुरुभाव त्यांच्या ठिकाणी उदयाला पावला होता, त्यांची ती स्थिती होती. अशी स्थिती जेव्हा येते तेव्हा स्खलनशीलता संपते, पण तोपर्यंत असते. म्हणून अशी स्थिती येईपर्यंत आपण आता कशी कधी समजू नये की आमची स्थिती आली. स्खलनशीलता कायम सांभाळी, आपल्या चित्ताला सद्गुरु प्रेमाच्या, भगवत प्रेमाच्या भूमिकेतून खाली घसरू देऊ नये कधी.
सतत सांभाळावं लागतं त्याला. आणि तीच प्रार्थना थोरल्या महाराजांनी केली की गच्छत स्खलनम क्वापी असे मानुनी नच हो कोपी, निज कृपालेशा उपी आम्हावरी तू भगवंता. देवा, हे तुमची कृपा असली तर शक्य आहे. स्खलनशीलाला स्खलनशील सांभाळू शकत नाही, पण ज्याच्या चिंतनात राहिला तो सांभाळतो. त्याला एक महाराजांनी सुंदर दृष्टांत दिलाय की एखादा निसरड्या जमिनीवरून चाललेला आहे आणि त्याचा पाय सटकला, पडला, जमिनीवरून पाय सटकून घसरून पडला, पण पडला जमिनीवरच ना, जमिनीवरून घसरला पण जमिनीनेच आश्रय दिला. तसं ते म्हणतात, भगवंता तुमच्या विचारातून जरी स्खलित झालो तरी तुमचा विचारच मला सांभाळणार आहे. म्हणून निज कृपालेशा ओपी आम्हावरी तू भगवंता, तुमचा कृपालेश अखंड आमच्यावर वर्षत राहो. तुमची कृपा जर असेल तर तीच आम्हाला आधार देणारी ठरेल. स्खलनातही आधार देणारी तीच कृपा आहे. फार सुंदर त्या करुणात्रिपदीत विचार मांडला महाराजांनी. शब्दन शब्दाचं चिंतन नेहमी करावं, इतकी सुंदर करुणात्रिपदी आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.